आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. नरेंद्र मोदींचे पंतप्रधानपद आणि लोकसभा सदस्यत्व रद्द करण्याच्या मागणीसाठी काँग्रेस पक्षाच्या वतीनं उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात येणार असल्याची माहिती माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी दिली आहे. मोदींनी 2020 मध्ये आचारसंहितेचा भंग केला असल्याचा दावा काँग्रेसच्या वतीनं करण्यात आलाय. या संदर्भात निवडणूक आयोगानं देखील अंशतः सदरील प्रकरण मान्य केलं असल्याचा दावा चव्हाण यांनी केलाय. त्यामुळे या प्रकरणाकडे आता गांभीर्यानं पाहिलं जात आहे. या संदर्भातील माहिती देण्यासाठी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्यासह काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2020 मध्ये केलेल्या आचारसंहिता भंगाची देखील माहिती देण्यात आली आहे.
आमच्या दृष्टीनं महत्त्वाचा विषय हा सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोला मतदारसंघाचा विषय आहे. आपल्याला माहिती आहे की सांगोला मतदारसंघाचं अनेक वर्ष प्रतिनिधित्व आबासाहेब देशमुख यांनी केलं होतं. त्यांच्या मतदारसंघातले त्यांचे एक नजीकचे राजकीय सहकारी प्रफुल्ल कदम, ज्यांनी खूप मोठी लढाई आज या निवडणुकीबद्दल इथे 5 वर्षापासून त्यांची चालू आहे. ते कार्यकर्ते आहेत, अनेक विषयामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. पण मी एवढं सांगतो की आजचा जो विषय आहे तो 28 डिसेंबर 2020 रोजी सांगोला मतदारसंघामध्ये त्यावेळेला ग्रामपंचायतीच्या निवडणुका चालल्या होत्या, राज्य निवडणूक आयोगाचा तो विषय होता. पण त्या निवडणुका प्रभावित करण्याकरता आणि पश्चिम बंगालच्या निवडणुका प्रभावित करण्याकरता स्वतः नरेंद्र मोदी हे सांगोल्याला आले आणि त्यांनी कुठलीही कुणाची परवानगी न घेता रेल्वेचा एक किसान रेल्वेची 100वी गाडी सोडण्याचा एक भव्य दिव्य असा कार्यक्रम अगदी आबासाहेब देशमुख यांच्या घरासमोर आयोजित केला. आता त्याला कुठली परवानगी नव्हती आणि ही चालू ट्रेन आहे, ही फक्त 100वी म्हणून त्याला पुन्हा नवीन करायचे ते काही कारण होतं, फक्त निवडणुकीला प्रभावित करण्याकरता हा कार्यक्रम केला. त्याला 2 इतर केंद्रीय मंत्रीही उपस्थित होते. आणि या बाबतीमध्ये निवडणूक आयोगाच्या काही मार्गदर्शक तत्व काही दिवसानंतर पुन्हा स्पष्टीकरण करून आली, त्याची माहिती आपल्याला मिळेल. पण त्याबद्दल प्रफुल्ल कदम यांनी राज्य निवडणूक आयोगाला गंभीर बाबीबद्दल तक्रार नोंदवली. निवडणूक आचारसंहितेचा हा पंतप्रधानांच्याकडून झालेलं उल्लंघन आहे आणि त्याची गंभीर दखल घेतली पाहिजे आणि आचारसंहितेच्या भंगाबद्दल जी काही शिक्षा असेल ती केली पाहिजे. काय शिक्षा असते आचारसंहितेचा भंग केल्यावर आपल्याला माहिती आहे की राज्य निवडणुकीची आता हा जे पिटिशन आहे ते अनेक दिवसापासून राज्य निवडणूक आयोगाने दाबून ठेवला होता. कदाचित आज थेट प्रधानमंत्र्यांच्या विरुद्धही तक्रार असल्यामुळं त्यांना बरेच मला वाटतं एक दोन निवडणूक आयोग हे बदलले गेले. पण नुकतंच काही दिवसापूर्वी निवडणुकाने ती तक्रार पार्शली मान्य केलेली आहे, अंशतः मान्य केलेली आहे. आणि त्यामुळे त्यांनी सांगितलं की आम्ही रेल्वेला समज दिला की असं तुम्ही घेणं चूक होतं, घ्यायचं नाही, काय नाही, असं काहीतरी थातूर मातूर त्यांनी कारवाई करून ही मुख्य मागणी होती की पंतप्रधानांनी दिशा दाखवली पाहिजे देशाला की आचारसंहिता, पारदर्शक आचारसंहिता म्हणजे काय असते. त्यांच्याकडून हे उल्लंघन झालेलं फार गंभीर उल्लंघन आहे. एक छोट्याशा बाबीमध्ये स्वतः इंदिरा गांधींना काय शिक्षा भोगायला लागली होती, आता महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब ठाकरे यांना शिक्षा भोगायला लागली होती, त्यावेळच्या निवडणूक आयोगाने दिली होती शिक्षा. त्यामुळं याचिकाकर्त्यांची मागणी एवढी आहे की हे तर आता आपल्याकडं ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत, पुन्हा तीच परिस्थिती आहे, पुन्हा असं घडण्याची शक्यता आहे. पण याबद्दल तुम्ही काहीतरी ठोस निर्णय घेऊन किमान उच्चपदस्थ व्यक्ती ज्यांनी आचारसंहितेचा भंग केलेला आहे त्यांच्याबद्दल काही कारवाई केली पाहिजे. ही दिसले पाहिजे लोकांना की कारवाई झालेली आहे. कुणीही संविधानापेक्षा किंवा भारताच्या कायद्यापेक्षा मोठा नाही, कुठल्याही मोठ्या पदावर तो असो. हा मेसेज अपेक्षित असताना या ठिकाणी पंतप्रधान किंवा मंत्री महोदयांनी काहीही न करता यांनी ही याचिका निकाली काढलेली आहे. त्यामुळं पुन्हा आज त्या याचिकेवर पुन्हा पुढं आम्ही वाटचाल सुरू केलेली आहे आणि आता थोड्या दिवसामध्ये कागदपत्र मिळाले की हायकोर्टामध्ये याबद्दल आम्ही तक्रार करणार आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.